नमस्कार, मी Jayshree माझ्या Jayshree's lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत करत आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर अवश्य करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. श्री Swami Samartha. श्री स्वामींच्या दर्शनाला जाल त्यांच्यासाठी विडा जरूर न्यावा आणि त्यांच्या पायाशी आपली ही प्रार्थना जरूर बोलावी किंवा श्रवण करावी. विडा घ्या हो स्वामी राया, भक्तवत्सल करुणालया, देतो हात जोडोनिया, भावे वंदुनिया पाया. ज्ञानदृष्टी पुगे फळ, तुमच्या कृपेचे हे बळ, मूळ आधार स्वज्वळ, पापी पतित ताराया. भक्ती दळ नागवल्ली, पाणी शुद्ध ही काढिली, नाम बळे निर्मळ केली, सिद्ध झालो जी अर्पाया. रंगी रंगला हाकात, प्रेम भावाच्या सहित, त्याने केले माझे हित, देह लावियला पाया. चुना शांती निर्मळ, त्वाची दिले भक्ती बळ, करुणी मनासे कोमळ, चरणी घातली ही काया. वेलची ज्ञान ज्योत, सर्व भूतांच्या विरहित, ठेवूनी तुमच्या पायी हेत, लागे मनासी वळवाया. लवंग जाना तिखट खरी, घेऊनी बुद्धीच्या चतुरी, क्रोध दवडीयला दुरी, तुझी समर्थ तारा. वैराग्याचे जाय फळ, तुम्ही दिले भाव बळ, करुणी विरक्त निर्मळ शिरी ठेवियली छाया. पत्रिक्षमेच्या या परी बापा मिळविली वरी. सदा राहोनी अंतरी सुख सुखविते देहा. काय बदामाची मात फोडुनी द्वैताचा हा हेत. वाढवया भक्ती पंथ सिद्ध केला करुणालया. आत्महिताहित कस्तुरी घेऊन ज्ञान भक्ती परी. धन्य हिची थोरी भवी भयात ताराया. आनंद म्हणे केशर सत्य तुमचे पायी माझे हित. पूर्ण केले मनोरथ कृती कर्मासी वाराया. श्री Swami Samartha. दर गुरुवारी श्री स्वामी समर्थांना विडा जरूर अर्पण करावा.